नमस्कार, मी योगेश सोनार. आपल्या YouTube channel Khandeshi A2Z Guide यावर तुमचं स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवर मी नेहमी भरतीविषयी माहिती देत असतो, व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्या पण गरजू भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांच्यापर्यंत माहिती जाऊन त्यांना या व्हिडिओबद्दल काहीतरी फायदा होत असतो. यामुळे माझी ही तळमळ चालवली आहे. तुम्ही कधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करा आणि जे पण गरजू भाऊ आणि बहिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर BRO border road organisation म्हणजे सीमा रस्ते संघटन, यामध्ये 466 जागांची भरती निघलेली आहे. ऑल इंडियामधले हे पद असणार आहेत. यासाठी क्वालिफिकेशन, वय आणि काय काय इव्हेंट होणार आहेत हे सर्व माहिती या आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहे. तर BRO सीमा रस्ते संघटन म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन डेव्हलपर्स, यामध्ये 66 जागांची, 466 जागांची भरती निघलेली आहे. यासाठी पदाचे नाव असणार आहे Draughtsman, Supervisor, Turner, Machinist, Driver Mechanical Transport, Driver Road Roller, Machine Operator असे 7 पदांवर ही भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे 10वी, 12वी, ITI, पदवीधर, NCC B certificate, heavy licence ट्रान्सपोर्टचं असं क्वालिफिकेशन लागणार आहे. आणि तुम्ही अर्ज केला आणि तुम्ही अर्ज करून तुमची इव्हेंट होणार आहे. तर उंची पाहिजे या भरतीसाठी 157 सेंटीमीटर, छाती लागणार आहे 75-80 आणि तुमचे वजन पाहिजे 50 किलो. हे तुमचं मोजमाप झाल्यावर तुम्हाला 1600 मीटर रनिंग घेण्यात येईल. 1600 मीटर रनिंग घेण्यासाठी टायमिंग असणार आहे 10 मिनिटं. भरपूर टाइम आहे. आपल्या इंडियन आर्मीला फक्त 5.5 4.5 मिनिटं कालावधी असतो 1600 मीटरचा, म्हणजे डबलचा वेळ दिलेला आहे. तर रनिंग वगैरेचं किंवा छातीचं म्हणा किंवा उंचीचं म्हणा, असं कुठलंही टेन्शन नका घ्या. अगोदर अर्ज करा. या भरतीचा अर्ज हा ऑफलाईन असणार आहे. ऑफलाईन अर्ज करण्याचा आहे. व्यवस्थित आपल्याला जाहिरात वाचून घ्यायची आहे. आपण कुठल्या पदानुसार कुठल्या क्वालिफिकेशनवर अर्ज करू शकतो हे व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. नाही समजलं तर जो आपला जो हुशार कोणी मित्र असेल, मैत्रीण असेल, त्यांच्याकडून तपास करून घ्यायचा आहे. मी अर्जाचा नमुना, सविस्तर माहिती, PDF, अर्जाचा पत्ता हे सर्व माहिती टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. तर यासाठी वयाची मर्यादा असणार आहे 18 ते 27 वर्ष, SC/ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष असे वयाची सवलत दिलेली आहे. यामध्ये सर्वांना फी लागणार आहे फक्त 50 रुपये. फक्त 50 रुपयाची तुम्हाला फी राहणार आहे. तर ज्या पण भाऊचं 10वी, 12वी, ITI, NCC B certificate, heavy licence आणि पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशन हे कंप्लीट असेल, अशा सर्व भाऊंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जे पण आपले ग्रामीण भाऊ असतील, जे ट्रकांवर, ट्रॅक्टरवर, रोलरवर, JCBवर काम करत असतील, त्यांच्याकडे हेवी लायसन असेल, अशा सर्व भाऊंपर्यंत ही माहिती जाऊ द्या. हे सीमा रस्ते संघटन म्हणजे जे बॉर्डरवरचे जे रोड बनतात आपले इंडियामधले, यावर तुम्हाला काम करायचं आहे. पगार वगैरे चांगले असते, सर्व फॅसिलिटी आर्मी म्हणजे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स मधले असतात.
तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर ज्या पण भाऊची 10वी 12वी ITI NCC B certificate पदवीधर असे असेल तर नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, कारण की तुमचा एक शेअरमुळे त्या भाऊला आणि बहिणीला नोकरी लागू शकते. असे नवीन नवीन भरत्यांचे आणि महाराष्ट्र शासन, केंद्र शासन आणि प्रायव्हेट असे जॉब निघले तर मी तुमच्यापर्यंत आणत असतो आणि याचा नक्कीच आपले ग्रामीण भागातले, शहरी भागातले गरजू विद्यार्थ्यांना, बहिणी भाऊंना फायदा होतो. हेच मला पुण्य आहे. बाकी तुमच्याकडून काही अपेक्षा नाही मला, फक्त तुम्ही मला फॉलो करून घ्या. नक्कीच तुमचा वेळ वाया जाणार नाही आणि तुम्हाला काहीतरी नॉलेज भेटल माझा व्हिडिओ बघून, एवढाच उद्देश आहे. कोणाला तरी तुम्ही नोकरीला लागलेला असाल, तुम्ही सेटल असाल, पण तुमच्या चॅनेल सबस्क्राईबमुळे बाबा इथे इथे जागा निघलेल्या आहेत, आपल्या एक शेअरमुळे किंवा एका शेअरमुळे आपल्या गावातील ग्रुप असतील त्याच्यावर तुम्ही टाकू शकता. ज्या पण भाऊला बहिणीला वाटेल की खरंच चांगली माहिती आहे, या भरतीमध्ये माझं क्वालिफिकेशन बसतंय, माझं वय बसतंय, तर नक्की कोणाला तरी एखाद्याला तरी जॉब लागू शकतो आणि त्याची परिस्थिती, त्याच्या आईवडिलांचं स्वप्न, स्वतःचं स्वप्न तो साकार करू शकतो. तर व्यवस्थित अर्ज वाचून घ्यायचा आहे, व्यवस्थित आपल्याला PDF वाचून घ्यायचे आणि आपल्या पदानुसार, वयानुसार, क्वालिफिकेशननुसार आपल्याला अर्ज भरायचा आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे 30 डिसेंबर 2024. अधिक माहिती तुम्हाला काही वाटेल असेल, काही माहिती पाहिजे असेल, या भरतीविषयी काही नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. जेवढं मला माहिती आहे किंवा मी घेण्याचा प्रयत्न करतो इतराहून आणि तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त अचूक माहिती पोहोचावी हा माझा उद्दिष्ट असतो. तर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे तुमचं हक्काचं आणि हक्काचं म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांचा हक्काचं यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही बिंदास मला मेसेज करू शकता, भरतीबद्दल वाचू शकता, बोलू शकता आणि सविस्तर माहिती ही आपण देवाणघेवाण करत असतो, तर नक्की तुम्हाला फायदा होईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. फॉलो केलं नसेल फॉलो करा आणि ज्या पण भाऊनी आपल्या ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि त्यांना पण फॉलो करायला लावा.